शहरात हत्या, वाहन चोरी, मंगळसूत्र चोरीच्या आणि अपघाताच्या वाढत्या घटना लक्षात घेता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह लावले जात आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी व ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा सर्व सुविधा मिळाव्यात, याकरिता बडनेरा येथे अकोला यवतमाळ वाय पॉईंटवर हायटेक ट्रॅफिक बूथ लावण्यात आला आहे. कित्येक दिवसापासून लावण्यात आलेला हा हायटेक बूथ ॲक्टिव्ह नसल्याने हा बूथ चौकातील एका सौंदर्यीकरणाची वस्तू बनली आहे. बडनेरा येथे वाहतूक पोलिसांच्या सुविधेसाठी यवतमाळ रोड अकोला वाय पॉईंटवर हायटेक ट्रॅफिक बूथ लावण्यात आले. मात्र यातील सुविधा ॲक्टिव्ह नसल्याने त्यामधील सुविधांचा वापर पोलीस करू शकत नाहीत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून एक कोटी अठरा लाख खर्च करीत शहरातील गुन्हेगारी व नियंत्रण मिळविण्यासाठी शहरातील दहा ठिकाणी हायटेक ट्रॅफिक बूथ लावण्यात आले आहे. त्यापैकी एक बडनेरा येथेही या बूथची व्यवस्था करण्यात आली. या बूथमध्ये लाऊडस्पीकर, सीसीटीव्ही कॅमेरा, बसण्यासाठी आरामदायक खुर्ची, एसी, पंखा, वॉकी टॉकी इत्यादी सुविधांचा समावेश आहे. मात्र या बूथला विद्युत जोडणी नसल्याने या सर्व सुविधा कुचकामी ठरत आहे. वाहतूक पोलिसांना ऊन, पाऊस, थंडी यापासून उसंत मिळावी व एकाच ठिकाणाहून गुन्हेगारी तसेच वाहतुकीवर लक्ष असावे, या उदात्त हेतूने हा उपक्रम राबविला खरी, परंतु इन्स्टॉलेशन अभावी हायटेक ट्रॅफिक बूथ हा चौकातील पांढरा हत्ती ठरत आहे. पोलिसांना मागणी करण्याचे अधिकार नसावे म्हणून वाहतूक पोलीस मूग गिळून बूथ इन्स्टॉलेशन करण्याची पोलीस प्रशासनाची चातक पक्षाप्रमाणे प्रतीक्षा करीत आहेत. तरी पोलीस प्रशासनाने या बाबीची दखल घेऊन वाहतूक पोलिसांना दिलासा द्यावा, अशी रास्त अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी स्थानिक वाहतूक पोलिसांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता घरावर गोटे आणायचे काय, असे मिश्किल वाक्य म्हणून बोलणे टाळले. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा B C N news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शहरात चोरी, मंगळसूत्र चोरी, वाहनाचे अपघात आणि गुन्हेगारी अशा विविध प्रकारच्या गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्याकरिता शासनाने प्रत्येक ठिकाणी एक हायटेक पोलीस वाहतूक बूथची व्यवस्था केली आहे आणि येथील बडनेरा येथील यवतमाळ अकोला वाय पॉईंटवर सुद्धा एक हायटेक बूथ लावण्यात आलेला आहे. मात्र हे हायटेक बूथ अद्यापही इन्स्टॉलेशन झाले नसल्यामुळे त्याचा काही उपयोग नाही. हे हायटेक बूथमध्ये विविध प्रकारच्या सुविधा आहेत वाहतूक पोलिसांकरिता, ज्यामध्ये C C T V camera असेल किंवा ए सी असेल, अशा विविध सोयी या हायटेक बूथमध्ये लावलेल्या आहेत. मात्र इथं इन्स्टॉलेशन झाल्या नसल्यामुळे कुचकामी ठरत आहे. तरी हे लवकरात लवकर सुरू करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर, अमरावती.